यूट्यूबर बनेगा रे तू.
नंतर एका दोन चार दोन नेता येते.
शाळा ठोकूर संघटनेच्या अध्यक्षा. अरे चाव ओट चाव, अजून अजून ओट चाव, ओट चाव की.
तू बोल, तू अजून.
हे धर असं, इकडे धर असं.
हे दोन फोटोग्राफर आहेत इथं. फोटोग्राफर आहेत ना.
तर इथे 70वा वाढदिवस साजरा केला. आता संजू म्हणाला की त्यांना बीपी नाही, शुगरचा काही त्रास नाही, त्यामुळे ते आता 10 या आणखी एक शून्य आल्यानंतर त्यांची 100वी तिथे वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला इथे संधी
ना जरी आम्हाला अजून पण जरा बारीक जरी ताप असला तरी येऊन विचारतात. तर एवढं प्रेम म्हणजे कुणीच देणार नाही आणि आम्ही नशिबान म्हणतो की अण्णा आम्हाला लाभले अण्णांच्या सारखा.
मला शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला की या आईवडिलांच्या जन्मी पोटा मी जन्म घेतला आणि पुढेही माझ्या पुढच्याही आयुष्यात माझा जन्म त्यांच्याच पोटी व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. किती आम्हाला दोघांना मुलांना किती पगार चांगला असला तरी आजही जाताना प्रत्येक वेळी ते पैसे काढून आम्हाला देतात, कारण आम्ही ते मोठ्या मनाने घेतोय.
तिकडं तिकडं वाढायचे, चला.
आता आम्ही चाललोय वाढदिवसाला, अण्णांच्या वाढदिवसाला.
घरातून जेवून आले.
भूक लागते ना
दे मिले.
3:30 वाजले आणि आम्ही पोचलोय कोल्हापुरात आता. सरशी स्वागत करताय. सकाळचे 4 वाजल्यात आणि आता आम्ही कागलमध्ये पोचलोय. दादा न्यायला यायला लागलाय, तेच वाट बघायला लागलोय. आता बघूया कधी येतो.
एक आशेचा किरण दिसायला लागलाय, आलाय असं.
गाडी तरी कुठली तरी दिसते, दादा आहे का काय माहिती.
आशेचा किरण तरी खरा दिसतोय. बोलू काय येऊ खाली?
लाजायला लागलाय माणूस, हळूच बघतोय. बाहेर ये, बाहेर ये, विना विहान, मी तुला काय आणले बघ, वॉटर बॉटल आणले, वॉटर बॉटल आणले तुला. लवकर ये, लवकर ये, लवकर ये, इकडे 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 या, लवकर लवकर.
आपल्या इथे दोन आहेत, अण्णांच्या इथे दोन आल्या आणि सचिन दादांच्या इथे दोन आहेत, इथे पाच सहा पाच होते.
तेच की 16 16 20 बरोबर नाही.
नाही तर होतं की.
खाली पाच पाच सहा पाच होते.
नंतर चार दोन नेता येते.
हे आवर लवकर.
इकडे तर बघ.
बड्डेला येणार नाहीस तू? वॉटर बॉटल आणले. संघटनेच्या अध्यक्षा. अरे चाव, ओट चाव, अजून अजून ओट चाव, ओट चाव की. स्किमर.
थांब, या आता परत. पायाला मारशील.
वडाची वाडी, सावंतवाडी, गोवा.
काय हे अनपेक्षित सगळं हे
काय माहित नव्हतं.
नेहमीप्रमाणे काय आणि आपले रायगड शेतात काय आले मला ते त्यांनी
मम्मी आली की? मायकल शुमाकर दिसत आहे तुम्हाला, सुपर फास्ट ड्रायव्हर आमचे.
काय त्याच्यात समाधानी आहे, काय
बस बघ जरा बघू दे का रे?
येत नसते ते बाळा, धावा लागते. मी करतो, मी करतो आता.
काय पिना बसेल का माझे?
अरे.
चिंगळ्यावाले तू, चिंगळ्यावाले, चिंगळ्यावाले, चिंगळ्यावाले.
बोल बोल.
चिंगळ्यावाले तू.
कॅमेऱ्याकडे बघ.
चिंगळ्यावाले तू.
बोल.
चिंगळ्यावाले तू.
सुना बाकी दोघी जोमात आहेत ना एकदम.
कुठले सुना? मोठी आणि धाकटी.
बर्थडे बॉयच्या.
फोटो काढायचे या बरं. ठीक आहे. इथं इथं म्हणा.
दोन फोटोग्राफर आहेत. त्याला इथनं फोटोग्राफी त्याला याच्यातनं काढून टाकलाय. पॅनल मध्ये काढलाय, पॅनल मध्ये काढलाय.
काय नाही, आपलं स्नॅप स्टिक कंप्लीट करतो इथं.
काम नाहीत काय, काय काम नाहीत.
बघ बघ तरी प्रियजनांना टाकतोय तो.
सावळपराई परिवारामार्फत आमच्या विष्णू अण्णांचा वाढदिवस अचानक आम्ही ठरवला. म्हणजे प्रमोदनं आणि प्रवीणनं अचानकच त्याचं प्लॅनिंग केलं आणि तुम्हाला निरोप दिले गेले. आता सकाळपर्यंत अण्णांना पण माहिती नव्हतं की आमचा वाढदिवस होणार आहे. तर या वाढदिवसाला तुम्ही सगळेजण आलात, म्हणजे आमच्या शब्दाला मान देऊन, याबद्दल आमच्या सावळू परिवारामार्फत आम्ही आभारी आहे. आणि अण्णांचं आयुष्य म्हणजे मी स्वतः एक फॉलो करायचा प्रयत्न करतो की त्यांचं आयुष्य कसं आहे, म्हणजे आयुष्य कसं जगायचं हे म्हणजे एक मूर्तिमंत उदाहरण, म्हणजे पुस्तकातून आपल्याला बऱ्याच वेळेला आयुष्य जगण्याबद्दल आपण म्हणजे असं माझं आयुष्य असावं असा एक प्रयत्न करत असतोय. तर माझ्यासमोर तर लहानपणापासून एक जिवंत उदाहरण आहे की आयुष्य कसं असावं, साधं निर्मळ आयुष्य कसं चांगले समाधान कसं जगता येतं. तर हे अण्णांच्याकडे बघून मी शिकतोय. तर अण्णांना इथून पुढं असंच आणि माईंना असंच दीर्घायुष्य मिळो, असंच आनंद मिळो. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात ह्या वयातही आजही त्यांना बीपीची किंवा शुगरची गोळी नाही आहे. तर हे आयुष्य असं मिळणं फारच अवघड आहे ह्या जमान्यामध्ये. तर असंच त्यांचं आनंदात आयुष्य जावं अशी प्रार्थना करतो मी ईश्वरचरणी. आणि मी मामांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मांडावे.
नाही, खुर्चीत विराजमान असणारे विष्णू राजाराम साऊळ, त्यांच्या पत्नी सावित्री साऊळ, माझी मोठी बहीण आहे ती, मी त्यांचा मोठा मेहुणा बाळासाहेब पाटील. मगाशी सगळं मुक्याने मुक्याने झाल्यासारखं झालं, ते बोलल्याशिवाय त्याला मजा येत नाही, काय काय झालं काय लक्षात आलं नाही. तर त्यांची संपूर्ण सावळ कुटुंबीय, त्यांचे सदस्य सगळे सगळे सोयरे पाहुणे मित्रमंडळी, गल्लीतले सगळे त्यांचे शेजारी, सगळे ग्रामस्थ, त्यांचा 70वा वाढदिवस आपण ते साजरा केला. ते जरा हलताय, जरा वाकडं होत आहे, 70वा साजरा केला नाही, सांगतो तुम्हाला का ते मी म्हटलं. तर ते जरा बाजूला आत गेलं की तो एक अंक दिसतो आहे. तर इथे 70वा वाढदिवस साजरा केला. आता संजू म्हणाला की त्यांना बीपी नाही, शुगरचा काही त्रास नाही, त्यामुळे ते आता 10 या आणखी एक 0 आल्यानंतर त्यांची 100वी तिथे वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला तिथे संधी मिळावी अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आता संजूने सांगितलं की माझ्या जीवनात ती पगडा पडला, तसं मलाही त्यांच्यात वागण्याचा वगैरे मला चांगला फायदा झाला. तर माझी ज्यावेळी BA सेमिस्टर, माझी लास्ट सेमिस्टर न्यू कॉलेजला परीक्षा झाली, बंद झाल्यानंतर त्यावेळी मी त्यांच्या कोल्हापूरच्या घरी तिथे परीक्षेला जवळजवळ एक महिना होतो. त्यावेळी त्यांचं वागणं आणि इतर ह्याच्यातलं वागणं, आम्हाला कुटुंबाला केलेली मदत, त्याचा खरोखर मला त्याचा फायदा झाला. आणि 100ही गाठणारच, कारण त्यांचा स्वभाव तुम्ही बघितला किंवा काय बाकीची शरीरयष्टी बघितली तर ते 100ही गाठणारच, याच्यात वाद नाही. आणि शांत मनमिळाऊ स्वभाव, सहज जाता जाता गल्लीतून एक दोघांना भेटायला गेले तर 2 ते 3 तास जातात. आता आमच्या गावात जर आले, प्रत्येकाला भेटायला गेले, आम्ही म्हटलं आता 2 तासाशिवाय ते येत नाही. आणि खरंच गेले की मग शोधावं लागतं, कारण गेले की त्या म्हणजे गमती आम्ही नेहमी घरात मी सांगत असतो, एकदा चर्चा केली की त्या मुलाच्या त्याच्या जन्मापासून शेवटपर्यंत सगळं डिटेल आणि डिटेल, काही एवढं शब्द आणि शब्द काही शिल्लक राहत नाही. तेव्हा त्यांचं ऐकायला खूप चांगलं वाटतं आणि त्यांचा मनोळ स्वभाव. आता हे बोलण्याची काय बोलायला गेलं तर 2 तास पूर्ण नाही. तर अशा प्रकारे आपण तो त्यांचा वाढदिवस साजरा केला. असेच पुन्हा आपल्याला संधी मिळावी. तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांना दोघांनाही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संपूर्ण सावळ परिवाराने ठरवलं की या दोघाही बंधवांचा वाढदिवस साजरा करायचा. मला एवढंच म्हणायचं आहे की या सर्वांनी मोठ्या उत्साहानं आनंदानं 70वा आज वाढदिवस केला. 70 वर्षे झाले असतील असं मला आजपर्यंत वाटलं नाही. तर मी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की भावी आयुष्यामध्ये यांच्या पुढील आयुष्यामध्ये सुद्धा आताचं जसं वातावरण आहे असं वातावरण तयार व्हावं. भल्या भल्या पहाटे होऊन जागी आई ती गावी गाती ओव्या. आमच्या मागील आयुष्यामध्ये जर आठवण करून द्यायची म्हटलं तर आमच्या ज्यावेळी माझा जन्म झाला त्यावेळेला हातातोंडाची मारामारी होती, कारण एक घास सुद्धा खायला मिळत नव्हता. तरीसुद्धा त्यांचं स्वप्न असं होतं की माझ्या एका तरी मुलग्याला गव्हर्नमेंटच्या सर्वेला मी लावेन, आणि तोच विडा आमच्या आबाने उचलला आणि गोपीत तांदूळ घेऊन त्याला कोल्हापूर गाठलं. आज ते इथं ऐकायला नाहीत आहेत, पण त्यांच्या पाठीमागं त्यांचं आम्ही गुणगान गातोय की तो एक मनुष्य कोल्हापूरला आला म्हणून आमचं संपूर्ण ज्ञान मिळालं, आम्ही चांगलं शाळा शिकलो, सर्वांना पोटभर अन्न मिळतंय. आज रोजी यांच्या इस्टेटीची तुलना जर करायचं म्हटलं तर 12 दोन्ही 24 लाखाच्या गाड्या आज गाडीतनं आम्हाला ही पोरं फिरवतात. काल सुद्धा मला पोरांनी फिरवायला नेलं काय. तर आता हे आमचं जिणं बघण्यासाठी आमचे आई वडील दोघंही जिवंत नाही, तर आज त्यांच्या पाठीमागे आम्ही खूप मोठ्या आशीर्वादानं दोन टाईम फुल जेवतोय खातोय, सगळं काही सारं आहे, पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, पण आज रोजी आमचं सुख बघायसाठी आमचे आई वडील नाहीत, हेच खरं दुःख आहे. काय आमच्या आई वडिलांना आम्ही 5 जण मुलगे, 5 पांडव, द्रौपदीच्या पाठीमागं सहावी बहीण, तसं द्रौपदीच्या पोटी आम्ही 5 जणांनी जन्म घेतला. आज 5 पांडवांचं वैभव बघण्यासाठी आज आमच्या आई इथे उभ्या हविदामध्ये नाहीत, याचं खरं दुःख वाटतं. त्याचं सांगण्याचं कारण काय आहे की त्यांचं धोरण एकच होतं की आम्ही जरी अडाणी झालो तरी आमची मुलं चांगल्या सुशिक्षित, चांगल्या मार्गावर त्यांचं पालनपोषण आज आम्ही त्यांच्या विचारांचं पालनपोषण आज करतो. आणि आमच्या सावळ परिवार सुनाशने एक नम्रतेची विनंती की आम्ही आज जे 5 भावांनी जपलं, 5 भावजांनी जपलं, आज हे आमच्या वहिनीने 65व्या वर्षी आज या ठिकाणी बसून आम्ही वाढदिवस साजरा करतोय. काय तर हे आम्ही आजपर्यंत एवढंच जपलं सावळ घराण्यानं, सावळ घराण्याची पुण्य आहे की आयुष्यात येऊन तीन गोष्टी आपल्याला जपून कराव्या लागतात. त्या तीन गोष्टी कोणकोणत्या मी सांगतो. मुखातून निघलेला शब्द, एकदा शब्द निघाला तर चांगला असेल तर चांगला होतो, वाईट जर निघाला तर तो परत येत नाही. मुखातून निघलेला शब्द, भात्यातून निघलेला बाण आणि निसर्गातून पडलेला थेंब, हे एकदा तिथून सुटले की खाली पडल्याशिवाय थांबत नाही. तसा आपल्या वाणीतून काय येतंय आणि काय शिकलं पाहिजे एवढी जपणूक करावी आमच्या या सर्व सावळ कुटुंबानं आणि चांगल्या तऱ्हेनं आपलं आयुष्य शिकून हे करावं. आम्ही त्यावेळेला चौथी पाचवी शिवाय आमचा एकच बंधू 10वीपर्यंत शिकला. आज तो 60 वर्षे नोकरी करून रिटायर झाला आहे. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना दीर्घ आयुष्य लागू दे ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे
यानंतर मी आमचे अनिल दादांना विनंती करतो की त्यांनी चार शब्द मांडावे.
स्वागत करतो. आणि आमचे मामा 5 पांडवांपैकी 2 पांडव राहिले आणि यांना दीर्घ आयुष्य असंच मिळावं. आणि आमच्या मामांचा स्वभाव म्हणजे एकदम उत्कृष्ट चांगला आणि पहिल्यापासून हात घातला तर पहिल्यापासून शेवटपर्यंत माहिती घेतल्याशिवाय आणि सगळ्यांना जागृत करायचं काम आमचे मामा असून दे मामी असून दे सगळ्यांनी विचारपूस करून त्यांनी सगळा हा कार्यक्रम आणि त्यांच्या मुलांनी सर्व कार्यक्रम केला, यात सर्व आमचा पण त्यांचा आनंद आहे. आणि सर्वांनी असं त्यांना भरभरून त्यांना हे द्यावं आणि हेच माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए सविता,
दोन शब्द बोल. माझी एक पोरी मास्तरीण होते म्हणायची, त्याप्रमाणे मास्तरीण झाली.
बोलायचं आहे काय?
आई आशीर्वाद होते आमच्या, इच्छा होती.
असं काही भाषण करायचं काही प्लॅटफॉर्म नाही आहे, पण नाही, शुभेच्छा
भाषण नाही हो, शुभेच्छा द्या फक्त, शुभेच्छा द्या.
शुभेच्छा असेल.
काय आहेतच.
हा, शुभेच्छा द्या. हा.
आणि पप्पा जसं सगळेजणच सांगतात, पप्पांचं आयुष्य म्हणजे एवढं एक ह्याच्यासारखंच आहे की प्रत्येक गोष्ट एका छोट्याशा गोष्टी त्यांची एक छोट्याशा कृतीपासून सगळं अनुकरण करण्यासारखं आहे. म्हणजे इवन मी नेहमी म्हणत असते की पप्पांची एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की घरात जेवण जरी कुणी छान केलेलं असलं तर पप्पा कायम पहिला घास तोंडात गेला म्हटलं की जेवण छान झालंय म्हणून सांगतात. ही सुद्धा किती मोठी क्वालिटी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पप्पांचं खूप शिस्त आहे. ते सगळ्यांना सांगत असतात की शिस्त किती महत्त्वाची आहे. आता अजून जेव्हा बाकीची पुस्तकं वाचतो किंवा व्हिडिओ बघतो त्यावेळेला कळतं, ते प्रत्येक वेळेला सांगत असतात की शिस्तीचं किती महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि ते फक्त सांगण्याऐवजी पप्पांनी पहिल्यापासून आपल्या आयुष्यामध्ये त्याचं अनुकरण केलंय आणि म्हणजे त्यांनी ते हे केलंय स्वतः आयुष्यामध्ये ते आपल्या आयुष्यामध्ये आणलंय आणि त्याचं अनुकरण सगळ्यांनीच करण्यासारखं आहे. मी तर प्रत्येक गोष्टीमध्ये आठवत असते, विचार करत असते की पप्पा कसं विचार करतात आणि कसं वागतात. तर त्यांचा कायमच इतकं, त्यांच्या इतकं प्रेम आयुष्यात कधीच कुणी केलेलं पण नाही आणि ह्याच्या पुढं मला वाटत नाही की कुणी करेल सुद्धा. आणि त्यांना खूप दीर्घायुष्य लाभावं, ह्याच्या पुढचं आयुष्य खूप त्यांचं आनंदात जावं अशीच इच्छा आहे, प्रार्थना आहे.
पैशाची आता तशी गरज नसते. आम्ही जरी प्रायव्हेटमध्ये काम करत असलो तरी, परंतु अण्णांचा शब्द की बाबा तुला काय पैसे लागणार आहेत काय, तर हे विचारणं फार आमच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. अलीकडं कुणाला कुणासाठी वेळ नाही आहे, परंतु अण्णा जरी आम्हाला अजून पण जरा बारीक जरी ताप असला तरी येऊन विचारतात.
अण्णा
तर
नंतर हार घाला, मी बोलतो
एवढं प्रेम म्हणजे कुणीच देणार नाही आणि आम्ही नशिबान मानतो की अण्णा आम्हाला लाभले, अण्णांच्यासारखा आदर्श आम्हाला लाभला. तर माईंना आणि अण्णांना दोघांना पण मी हे करतो की त्यांनी असंच आनंदात आणि हेल्दी राहावं. आणि मी थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी प्लॅनिंग म्हणजे आधीच डोक्यात होतं माझ्या की 70वी करावी पप्पांची. म्हणजे आता मला शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला की या आईवडिलांच्या जन्मी पोटा मी जन्म घेतला आणि पुढेही माझ्या पुढच्याही आयुष्यात माझा जन्म त्यांच्याच पोटी व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. लहानपणापासून सांगायचं झालं तर प्रत्येक गोष्टीत त्यांनी आम्हाला सावरलं. 5 कुटुंबांना ते सांभाळलं सगळ्यांना आणि त्यातून सुद्धा कधी पैशाची कमी पडू दिली नाही कधी. मला एवढाच ह्यासाठीच मला 70वा वाढदिवस करायचा होता की मला भावना व्यक्त करायच्या होत्या. आतापर्यंत माझ्या लग्नाचा असू दे, लग्नाच्या वेळी पण खूप अडचणी आल्या, परंतु त्यांनी पाठिंबा पूर्ण दिला मला.
भावनावश होऊ नको, भावनावश न होता काय बोलता येते तेवढे बोल.
किती आम्हाला दोघांना मुलं नाही, किती पगार चांगला असला तरी आजही जाताना प्रत्येक वेळी ते पैसे काढून आम्हाला देतात, कारण आम्ही ते मोठ्या मनाने घेतोय, आमच्याकडे पैसे नाही. कारण इतके मोठे मन हे आईबापाचं असू शकतं हे त्यांनी आम्हाला दाखवून दिलं. आणि खरोखर एक ज्वलंत उदाहरण आहे सगळ्यांसाठी की कितीही संकट आली, कितीही जरी आले तरी ते पाठीशी राहिलेत. कुणालाही त्यांनी म्हणजे आपलीच मुलं फक्त आपले आहेत असं कधी म्हटलेलं नाही. 5 घरामध्ये किंवा कुठल्याही घरामध्ये असू दे, त्यांनी सगळ्यांना आपली मुलं मांडलं आणि प्रत्येकाला पाठीशी राहिलेत. कितीही संकट होते त्यांना, कितीही बोलू दे कुणी, तरी सुद्धा त्यांनी कुणी जायचं त्यांनी सोडलं नाही प्रत्येक घरामध्ये. इव्हन आम्ही कधीतरी माघार घेतली, कारण त्यांनी माघार कधी घेतली नाही आई वडिलांनी. आणि ते प्रत्येक वेळी जाऊन कोण संकटात आलाय आपल्या घरातला तो पाठीम पडू नये हे त्यांनी शेवटपर्यंत बघितलं आणि आजपर्यंत ते करतायत. अजून पुढच्या काळामध्ये त्यांना चांगलं आयुष्य लाभू दे आणि असंच आम्हाला सर्वांना त्यांचं मार्गदर्शन लाभू दे. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या या प्रत्येकाला फोन करून बोलल्यानंतर आल्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि आपण केक कापू आणि सगळ्यांनी जेवून जा.
ठीक आहे.
काय?
तुम्ही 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 घाल.
अरे पुढे ये.
ए उजा, केक कट करा.
ह्याला का ह्याला?
हे जरासं याला ठेवायला पाहिजे, फ्रीझरला ठेवायला पाहिजे. तुला देतो.
खाली घेऊन जाणार.
हा, खावळा.
केक घेऊन जा. खाली जाऊया केक घेऊन.
मला चांगल्या आयुष्याबद्दलचे दिलेले आशीर्वाद आहेत, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ऋणी राहीन. काय मुलांनी जे प्रत्यक्षात आजकाल आपण बघतो त्यामध्ये जे आपल्याला अपत्य असावेत, कुटुंबीय असावेत, सगळे विचारधारेनं एकत्र सगळे असावेत आणि हे करावे असे हरेक माणसाची हे असते, इच्छा असते. त्या इच्छेप्रमाणे खरोखरच आता माझ्या मुलाचं निवड कौतुक करतो मी असा भाग नाही. खरं मुलांनी प्रत्यक्षात बोलण्यापेक्षा वाढदिवस साजरा करण्याच्या बरोबरच ह्याच्या आधीची जी काही कर्तव्य आहेत ती म्हणजे समाधानकारक पार पडत आले. एकमेकांचा जो राम लक्ष्मणासारखा जो विचार त्यांनी आज ठेवला आहे आणि तो अंमलात आणायचा प्रयत्न करतात, त्याबद्दल सुनांचं आणि मुलांचं सुद्धा मी हे करतो, स्वागत करतो, त्याच्याबद्दल आभार मानतो. आणि मला ज्या काय मुक्तीला हे केल्या माझ्याबद्दल जे काय स्तुतीसुमनं माझ्यावर उधळली, काय एवढी सर्व काय स्तुतीसुमनं उधळून घेण्या एवढं काय माझं सर्व हे तसं हे नाही आहे. माझं फक्त ध्येय आणि बुद्धी फक्त हेच म्हणत असते, सर्वांनी दिलेलं जे आयुष्य आहे ते सुखसमाधानानं दिलेलं आहे, तसं त्याच्यामध्ये सुख समजून आपण ते जगावं. काय आणि मी स्वतः ते जगण्याचा प्रयत्न ठेवलेला आहे आणि ठेवत राहील.
जेवणाची लगबग लागलेली आहे इथं. आमचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष हे बघा.
खाली खाली
शाकाहारी मग खाली जातो.
आणि कोण आहे का बघ की? शाकाहारी आणि कोण जेवणार आहे?
हा महिलाबाई, जुनी आठवण येताना दिली का नाही? मग महिलाबाई.
दिंडी सरांचा हातभार लागला.
राहील राहीलच दी.
दिंडी.
कृष्ण.
ए विहान, विहान, अरे इकडे ग्लास दे की.
मला इथं.
ग्लास नाही इथं त्याला.
मला ग्लास द्याय नाही तू.
ग्लास दे, ग्लास दे, ग्लास दे.
काकांच्याकडे घे आणि इकडे द्या. घेऊन घे बघ, दे द्यायला दे बघ. ग्लास की मला दे.
तर मला तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून येऊन मला जे काय माझ्या आरोग्याबद्दल आणि पुढील आयुष्याबद्दल ज्या काय शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.